नमस्कार मित्रांनो, केंद्र शासनाअंतर्गत अटल पेन्शन योजना सुरू झालेली असून या योजनेमुळे गोरगरीब नागरिक अत्यंत चांगल्या पद्धतीने जगत आहेत आणि या योजनेमुळे असंघटित क्षेत्रातील कामगारांवर चांगले दिवस येण्याची शक्यता आहे, कारण की या योजनेअंतर्गत असंघटित क्ष क्षेत्रातील कामगारांना या योजनेचा फायदा घेण्यासाठी केंद्र सरकारने ही योजना सुरू केलेली आहे. तसेच भारतातील सर्व गरीब नागरिकांसाठी ही पेन्शन योजना सर्वात चांगल्या पद्धतीची पेन्शन योजना मानली जात आहे. या योजने या पेन्शन योजनेच्या अंतर्गत आपल्याला आपले वय साठ वर्ष लक्षात असू द्या मित्रांनो, आपल्याला आपले वय हे साठ वर्ष झाल्याच्या नंतर प्रति महिना दोन हजार, तीन हजार, एक हजार किंवा चार हजार तसेच जास्तीत जास्त म्हणलं तर पाच हजार रुपये पेन्शनचा फायदा मिळणार आहे. प्रति महिना हे पैसे आपल्याला मिळणार आहेत. तसेच मित्रांनो, आपण प्रति महिना गुंतवलेली जी रक्कम आहे या रकमेप्रमाणे आपल्याला या यो या पेन्शनचे पैसे मिळणार आहेत. तसेच साहजिकच गोष्ट आहे की या पेन्शन योजनेमुळे प्रत्येक नागरिक श्रीमंत होणार आहे. तसेच या योजनेसाठी अर्ज तुम्हाला करायचा असेल तर कमीत कमी वय तुमचे अठरा ते अठरा वर्ष असावे आणि जास्तीत जास्त वय हे चाळीस वर्ष असणे गरजेचे आहे. जे नागरिक चाळीस वर्ष वय झालेले आहेत असे नागरिक या योजनेमध्ये गुंतवणूक करू शकणार नाहीत. तसेच नाव नोंदणी करतेवेळी आपल्याला आपला आधार नंबर आणि रजिस्टर मोबाईल नंबर आपल्याला द्या द्यावा लागणार आहे. तसेच आपल्या खात्याची सर्व माहिती आपल्याला फक्त एका क्लिकवर करून ऑनलाईन मिळणार आहे. चला तर मित्रांनो, पेन्शन कशा पद्धतीने आपल्याला मिळणार आहे हे जाणून घेऊया मित्रांनो. तर अशा पद्धतीने मिळेल आपल्याला पेन्शन, ती माहिती संपूर्ण बघूया मित्रांनो. मित्रांनो, केंद्र सरकार अंतर्गत सुरू झालेल्या अटल पेन्शन योजनेअंतर्गत आपल्याला चांगल्या प्रकारे फायदा मिळत आहे. आता तुम्ही जर अठरा वर्षाच्या वर्षाचे आहात तर आपल्याला प्रति महिना फक्त बेचाळीस रुपये गुंतवावे लागणार आहेत. तसेच यामध्ये आपल्याला एक हजार रुपये पेन्शनचा फायदा मिळणार आहे. तसेच आपण चौऱ्याऐंशी रुपये प्रति महिना गुंतवणूक केली तर पेन्शन म्हणून आपल्याला तब्बल दोन हजार रुपये प्रति महिना नंतर पेन्शन मिळणार आहे. आता आपण प्रत्येक महिना दोनशे रुपये यामध्ये गुंतवणूक केली तर आपल्याला जास्तीत जास्त पाच हजार रुपयापर्यंत पेन्शन योजनेचा लाभ मिळणार आहे. आपण चाळीस चाळीसाव्या वर्षी जर या योजनेमध्ये अर्ज केला तर आपल्याला पाच हजार रुपये पेन्शन पाहिजे असेल तर यामध्ये प्रति महिना एक हजार चारशे चोपन्न रुपयेचा लाभ आपल्याला मिळणार आहे. मित्रांनो, आपल्या माहितीस्तव आम्ही सांगू इच्छितो की अटल पेन्शन योजनेमध्ये आपल्याला पन्नास वर्ष वय झाल्यानंतर ही पेन्शन सुरू होते, तोपर्यंत आपल्याला प्रति महिना आपल्या गुंतवणुकीप्रमाणे रक्कम गुंतवावी लागते आणि त्याचप्रमाणे आपल्याला पेन्शन सुरू होते. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.